राज्यातील अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात विशेष चौकशी पथकाची ही स्थापना करण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या संदर्भातील महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात असणारा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया ती प्रस्तावना. राज्यातील अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात विविध लोकप्रतिनिधी, संघटना व तक्रारदार नागरिक यांचेकडून शासनास तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने राज्यात नागपूर, नाशिक, जळगाव, बीड, लातूर, मुंबई इत्यादी ठिकाणी असे गैरप्रकार आढळून आल्याबाबतच्या तक्रारी शासनास प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने विशेष चौकशी पथक अर्थात एस आय टी नेमण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. राज्यातील अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात पुढील प्रमाणे विशेष चौकशी पथक स्थापन करण्यात येत आहे. श्री चंद्रकांत पुलकुंडवार, विभागीय आयुक्त पुणे I A S पथक प्रमुख, श्री मनोज शर्मा, पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्र राज्य I P S सदस्य, श्री हारून आतार, सहसंचालक प्रशासन अंदाज व नियोजन शिक्षण आयुक्तालय यांचे कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य सचिव. विशेष चौकशी पथकाची कार्यकक्षा खालीलप्रमाणे असेल. राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयांतर्गत अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विना अनुदानितवरून अनुदानित पदावर केलेली बदली यांची तपासणी करणे व त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करणे.
शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या देण्यात येणाऱ्या विविध मान्यतांच्या संदर्भात उदाहरणार्थ वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता इत्यादींच्या अनुषंगाने प्रचलित व्यवस्थेमध्ये असलेल्या कमतरता शोधून त्या अनुषंगाने करावयाच्या बदल्यांबाबत सुधारणा सुचविणे. विशेष चौकशी पथकाने उपरोक्त कार्यकक्षेमधील नमूद प्रकरणी सन दोन हजार बारा ते आजतागायत प्रकरणांची चौकशी तपास करावा. विशेष चौकशी पथकाने आपला अहवाल चौकशी पथक गठीत झाल्याच्या दिनांकापासून तीन महिन्यांच्या आत शासनास सादर करावा. सदर चौकशी कालावधीमध्ये विशेष चौकशी पथकाकडून केलेल्या मागणीनुसार मनुष्यबळ व तांत्रिक सहाय्य आयुक्त शिक्षण पुणे कार्यालयाद्वारे पुरवण्यात यावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला या स्क्रीनवर दिसतो आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.